आमची वडिलोपार्जित 25 एकर शेती असून आमचे वडील पूर्वी शेती करायचे आणि ते पण म्हणजे चांगल्या कष्टाने मेहनतीनेच त्यांनी आतापर्यंत आमची शेती वाढवली. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही या शेतीत उतरलो आहे. आणि निफाड सहकारी साखर कारखाना ज्यावेळेस चालू होता त्यावेळेस आमचं पूर्ण पूर्ण ऊस, पूर्ण क्षेत्र ऊसाचं होतं. त्याच्यानंतर अनेक गोष्टी आल्या, दुसऱ्या पिकाकडे वळालो आम्ही, कांद्याकडे वळालो, ऊस, कोबी, फ्लावर, भाजीपाला पिकं यांच्याकडे वळालो आणि ऊसाचं डेव्हलपमेंट अशी झाली की त्या ज्यूसला मागणी वाढत गेली. पूर्वी वडील हे पारंपरिक पद्धतीने शेती करायची, त्यात म्हणजे पूर्वीचं डेव्हलपमेंट असं नव्हतं, पण आता या नवीन टेक्नॉलॉजीनुसार आम्ही या शेतीकडे वळालो आहे आणि आता नव्या नव्या टेक्नॉलॉजीनं ही शेती करतो आहे. त्यात avena Nutrimix सारखे खतं आहे, त्यात आम्हाला इतकी मदत झाली त्या खतांची का आम्ही आज क्वालिटी डेव्हलप करतो आहे, क्वालिटी मिळते आम्हाला आणि आमच्या ऊसाला मागणी पण वाढते. ऊसालाच नाही तर भाजीपाला पिकांना सुद्धा डिमांड आले. आता या ऊसाची लागवड आम्ही 1 जून रोजी केली होती. आज तो प्लॉट हा 9 महिन्याचा झालेला आहे. आज फेब्रुवारी चालू आहे, एंडपर्यंत हा कंप्लीट पूर्ण होईल. आणि avena Nutrimix म्हणजे एक 15 दिवसानंतर एक आंबवल्यानंतर एक पिकाचं सूपच तयार होतं. ते आपण जसं जसं त्याच्या गरजेनुसार त्याला सोडत जाऊ प्रत्येक पाण्याबरोबर, तसंच त्या पिकात डेव्हलपमेंट दिसते. आता या कांद्याची साईज तुम्हाला दिसते, तर ही प्रत्येक पाण्याच्या डेव्हलप होत चालते आणि जाडीचा सुद्धा फरक पडला आम्हाला. आणि या गोष्टीमुळं आमच्या वजनात टनेजमध्ये फरक पडणार आहे. जसं एखाद्या आजारी पेशंटला आपण सूप बीप किंवा इतर न्यूट्रिएंट्स, तसे या avena Nutrimix हा आहे ना, हा प्रतिकारशक्ती वाढवून डेव्हलपमेंटसाठी पिकाच्या खूप गरजेचा असतो. त्याच्यामुळे ते आम्हाला भेटत गेलं. आणि पारंपरिक शेतीच्या नुसत्या गोण्या खताच्या टाकून जो रिझल्ट आम्हाला NPK मिळत नव्हता, त्या avena न्यूट्रीमिक्सच्या ज्या अन्नद्रव्ये त्याच्यातून आम्हाला तो मिळत गेला आणि आज त्याचं फळ आम्हाला मिळत आहे. याच्यावरून आम्हाला कळालं का avena Nutrimix हे आहाराचा खरा खरा सोबती आहे आणि संतुलित आहार हा पिकाला पुरेपूर मिळतो आणि तो आम्ही कंटिन्युअस ठेवणार आहे. आणि avena Nutrimix आम्ही जेव्हापासून द्यायला सुरुवात केली, ते थोडं थोडं भाजीत जसं मीठ टाकतो आपण तशाप्रमाणे थोडं थोडं पिकाला उपलब्ध होत गेलं. त्याच्यात सीवीड, अमिनो, ह्युमिक किंवा इतर अन्नद्रव्ये, मॅग्नेशियम वगैरे सर्व गोष्टी त्याला हळूहळू त्या गरजेनुसार त्याला मिळाल्या, मुळांना मिळाल्या, त्याच्यामुळं डेव्हलपमेंट होते. मातीची प्रत सुधारली, पाण्याचा निचरा होण्यास सुरुवात झाली आणि जो NPK टाकून टाकून आम्ही जे खत जमीन कडक झाली होती, तर avena Nutrimix दिल्यापासून मातीची गुणवत्ता सुधारली, माती भुरभुरीत झाली आणि त्याच्यामुळं पांढऱ्या मुळ्यांची संख्या ही वाढत गेली, जमिनीचा pH पण चांगला यायला लागला आणि या गोष्टीमुळं पिकाची ग्रोथ चांगली व्हायला लागली. आम्ही जेव्हा avena Nutrimix वापरतो तर ते 200 लिटरच्या बॅलरमध्ये ते एक मिक्स करतो आणि एक 15 दिवस त्याला ते पेड देतो त्याला आंबवण्यासाठी. पण त्याचा एक फायदा असा आहे का त्याचे पूर्णपणे आंबवल्यामुळं त्याचं पिकाला उपलब्ध होत असतं आणि त्या गोष्टीमुळे आम्हाला हे स्वस्त पडतं. ते समजा 15 रुपये लिटर मग हे आम्हाला ते आता पडतं. तसं आम्ही बाजारात जर घ्यायला गेलो मायक्रोन्यूट्रन इतरचे तर ते 100, 200, 250 अशा प्रमाणात आम्हाला ते महागात पडतात. पण हे 200 लिटर असं पुरवणीला होतं का त्याच्यात आमचं पूर्ण 1 एकर पूर्ण रान भिजतं आणि ते पूर्ण रिझल्ट त्याचा असा येतो का पूर्ण पिकाला उपलब्ध होतं ते पाण्यातून दिल्यामुळे. आणि जे बॅगमध्ये आपण आणतो ते खतात मिक्स करतो ते कालवतो ते पूर्ण जमिनीत लीच आउट होऊन जातं, पूर्णपणे मिळत नाही. म्हणजे पाण्याद्वारे पाणी ज्यावेळेस मुखावर मुळा खेचतात पाणी त्यावेळेस ते avena न्यूट्रिमिक्स खेचलं जातं, त्यामुळे त्याचा ग्रोथ मिळतो. आम्ही जेव्हा लागवड केली त्यावेळेस पूर्वी आम्हाला NPK वापरून जे टनेज मिळायचं ते बिग्यासाठी फक्त 40-50 असं टनेज निघायचं. आणि आता avena न्यूट्रीमिक्स वापरतोय तसपासून बिग्यामागे 60-70 टन ऊस आमचा जातो. म्हणजे आता 1.5 एकर क्षेत्र आहे तर कमीत कमी 160-70 टनेज आमचं निघायला पाहिजे. आता हे वापरायचं कसं, याची सुरुवात कशी करायची ते सांगितलं, पण ती विचित्र वाटली मला ती सुरुवात. पाण्याद्वारे द्यायची किंवा ड्रीपमधून द्यायची. आपण टिपाला एवढं एवढं एक कॉक बसवणार आणि त्याच्यातून सोडणार, ते एवढ्या मोठ्या क्षेत्राला कसा रिझल्ट येणार बा. पण ते चुकीचं वाटत होतं, पण मग एक करायला काय हरकत नाही, त्या हिशोबाने मी ती केली. आणि ऑलरेडी त्या पाण्याद्वारे जे न्यूट्रिशन जे आपण देत राहिलो ते खूप छान. आणि मातीचं आपली काळी जमीन आहे, आता इस्रायलसारखी जमीन जर गेलं तर तिथं वाळू आहे, वाळूच्या जमिनीत न्यूट्रिशन वापरलं जातं. आणि तिथे ते लोक एवढं उत्पन्न घ्यायचं कारणच ते का ते पाण्याद्वारे सर्व खतं मायक्रोन्यूट्रिएंट देतात. आपण पूर्वी काय करायचं, पूर्वीपासून मातीत ते खतात मिक्स करायचो ते टाकायचो, निम्मे ते वाया जायचे, निम्मे ते पिकाला लागायचे, पुरा रिझल्ट येत नव्हते. पाण्याद्वारे जे दिलं तर ते पूर्ण पाणी जेव्हा माणसाला जसं पाणी आवश्यक असतं, प्रत्येक गोष्ट पिकाला पाणी आवश्यक आहे, पाण्याबरोबर जे गेलं तर पूर्ण त्याच्या शरीरात उतरतं. तसंच ऊस इतर ऊसाचं किंवा कोणत्या पिकाचं पूर्ण त्याला लागू होतं ते पाणी. avena न्यूट्रीमिक्स म्हणजे ना एक शेतकऱ्यासाठी एक वरदानचं प्रोडक्ट आहे. आता इतर कंपन्यांचं तुम्ही गेलं ना, micronutrients आणि हे इतकं महागाचं आहे का माप नाही. आणि आज शेतीपुढं मोठा प्रश्न म्हणजे ना शेतीचा उत्पादन खर्च कमी करणं, त्यात ही एक चळवळ आहे. आता कंपनीनं हे शेतकऱ्यांसाठी काढलेलं प्रोडक्ट नाही, या कंपनीचे मी आभार मानतो, कारण ही चळवळ उभी केली आहे. कारण याच्याद्वारे जे न्यूट्रिशन मिळतंय ते खूप म्हणजे पिकाला पोषक तर आहेच, पण खर्चाची बाब कमी करते शेतकऱ्याची. त्याच्यामुळं हे शेतकऱ्या हिताचं याच्याकरता आहे का उत्पादन खर्च कमी. तुम्ही इतर बॅगांचा खर्च आणि त्या ब्रँड मागं आपण पळत गेलो तर आपला पूर्णपणे ते नफा आहे ना, नफाच त्या ब्रँड कंपन्या खाऊन जातात. आणि प्रणाम ॲग्रो कंपनी जी आहे ही शेतकऱ्यांसाठी उभी राहिलेली कंपनी, त्या कंपनीचे मी पूर्णपणे धन्यवाद आणि आभार मानतो. मी हे प्रोडक्ट वापरलेलं आहे, मी इतर शेतकऱ्यांना पण सांगतो, तुमचं कोणता पीक असू द्या, भाजीपाला असू द्या, ऊस असू द्या किंवा फळपिकं असं एकदा वापरून बघा, तुम्ही दुसरं विचार सुद्धा करणार नाही दुसऱ्या प्रोडक्टचा.